गेल्या 5-6 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये पावसाची सततधार सुरू असून अनेक ठिकाणी पाऊस जोरदार हजेरी लावत असल्याने नदी नाल्यांना पूर येत आहे. तर शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या मोर्णा नदीला दिनांक 24 ऑगस्ट रोजी पूर आल्याने रामसेतू पुलाची दुरवस्था निर्माण झाली आहे. या रामसेतूला कठडे नसल्यामुळे या पुलावरून मोर्णाच्या पात्रामध्ये पडून मागील 20 दिवसापूर्वी 4 वर्षाचा मुलगा नदी पात्रामध्ये वाहून गेला. यावेळी विविध संघटनेने या रामसेतू पुलावर कठडे बसवण्याची मागणी आंदोलनामार्फत केली होती. मात्र प्रशासनाला अद्यापही जाग आली नसून पुलाला कठडे बसविण्यात आले नाही. तर आज मोर्णा नदीला पूर आला असून या रामसेतू पुलावर पूर पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. तसेच या पुलाची उंची कमी असल्यामुळे या पुलावरून पुराचे पाणी वाहत होते. तर पूल अकोला शहराच्या नागरिकांसाठी धोकादायक ठरला असून नदीला पाणी सोडल्यानंतर संबंधित विभागाकडून कुठलीच उपाययोजना करण्यात न आल्यामुळे नागरिक या पुलावरून ये जा करत असून या पुलावर मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात मोर्णा धरणातून पाणी सोडले जात असून नदीची पातळी वाढली आहे. रामसेतू पुलावर लोकांची वर्दळ वाढली असून प्रशासनाने सदर पुलावर वाहतूक बंद न केल्यामुळे या पुलावर जीव धोक्यात घालून नागरिक फोटो काढण्यासाठी पुलाच्या काठावर सेल्फी तसेच फोटो काढण्यासाठी गर्दी करत असल्याचे दिसून आले.
नमस्कार, आपण आलेलो आहोत रामसेतू पुलावर. गेल्या मागील काही वर्षापूर्वी हा पूल बांधण्यात आला होता. या पुलाची हाईट कमी असल्यामुळे या नदीला थोडं जरी पाणी आलं तर हा पूल हा पाण्याखाली चालला जातो आणि इथे बरेच लोक या इथे पूर आल्यानंतर हे पूर पाहण्यासाठी पूर्व दृष्टी हे पाहण्यासाठी येतात, पण इथे कुठलीही सुविधा नसल्यामुळे या नदीला गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे हा पूल पुराच्या पाण्याखाली चालला जातो. गेल्या कित्येक वर्षापासून प्रशासनाला इथल्या स्थानिक नागरिकांनी वारंवार निवेदन देऊन सुद्धा कुठलीच सुविधा करण्यात आली नाही. पण यापूर्वी गेल्या मागच्या महिन्यातच इथे 4 वर्षाचा मुलगा पूर पाहण्यासाठी आला होता, तो या पुरातून वाहून गेला होता. पण प्रशासनाने अद्यापही या पुराला पाणी टेकत असताना सुद्धा हा रस्ता बंद करण्यात आला नाही. या रस्त्यावर लोक ये जा करत आहेत आणि पूर पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहेत. तर आपण जाणून घेऊया की या लोकांची काय मागणी आहे, आपली काय म्हणणं आहे या बाबतीत?
आमचं म्हणणं हे आहे की प्रशासनाने जेव्हा इथं पाणी जेव्हा वाढते तर पाणी जेव्हा वाढते तेव्हा ते इथं काही बॅगेट वगैरे लावायला पाहिजे, कारण की इथं लोक सेल्फी वगैरे काढण्यासाठी, मजा करण्यासाठी येतात आणि खूप तकलीफ होते.
करण्यासाठी लहान लहान लेकरं पण, मुलं पण शाळेचे.
या 2-4 महिन्याआधी इथं लहान बाळ वाहून गेलेलं आहे. तर असं घटना दुबारा न हो हे प्रशासनावर लक्ष देणं गरजेचं आहे.
तर आपण पाहिलं की सामान्य नागरिक सुद्धा सांगत आहे की बा इथे काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे, पण अद्यापही हे पुराला पाणी या पुलाला पाणी टेकत आहे, पण प्रशासनाचा कुठलाही माणूस अद्याप इथे आला नाही. तर ही एक खंत आहे. Satyaladhanews, Satish Deshmukh.